थोडक्यात सांगायचं विषय म्हणजे हे जे म- मुंबईमध्ये मुलगी राहत होती, त्यांची हे तुमच्या फेसबुकवर त्यांची ओळख झाली. सिद्धांत शिरसाटने दोन वर्ष, जवळजवळ सहा महिने तिला एवढं प्रेशर आणलं की माझ्याशी लग्न कर, नाहीतर मी गोळी घालून आत्महत्या कर करेल. पण बरेच तिनं ते फोटो, डोक्याला गोळी गोळी मारण्याचे ते फोटो दाखवले, ब्लेडनं हाताला काप कापून घेऊन शिर शिर कापण्याचा प्रयत्न, असे फोटो तिला इमोशनली ब्लॅकमेल केलं. शेवटी मग ती लग्नास तयार झाली. तिला डायव्हर्स घ्यायला लावला, तिनं कायदेशीर डायव्हर्स घेतला दोन चार महिन्यामध्ये. तोपर्यंत त्यांचे दोन हजार अठरापासून रिलेशन सुरू होते. तिनं सगळे व्हिडिओ दाखवले, सगळे कागदपत्र दाखवले आणि नंतर हे सगळे कागदपत्र, व्हिडिओ हे पाहिल्यानंतर दरम्यान एक महिन्यापूर्वी त्यांना आता एक दुसरी मुलगी आहे साळवे नावाची, तिच्याशी इथं बंगल्यामध्ये नवीन जो बंगला बांधला आहे तिथं लग्न केलं असा फोटो त्यांना पाठवला. नंतर मग आम्ही ठरवलं की आता मात्र थांबण्यात अर्थ नाही, म्हणून एकोणीस तारखेला कायदेशीर नोटीस पाठवली.
पोलीस स्टेशनमध्ये ते गेलं की तक्रार नाही?
नाही, पोलीस स्टेशनला तक्रार केली. ते दोन हजार चोवीसला तिनं तर डिसेंबर दोन हजार चोवीसला तक्रार केलेली की माझा ह्याच्यामध्ये तिथं नेहरू नगर जे पोलीस स्टेशन आहे ना, तिथं मुंबईचं तक्रार केली, ठाण्याचं तिथं तक्रार केली रितसर, पण त्याच्यावर आणखी कारवाई झालेली नाही.
कुठे? हं. हं.
ते तक्रारची प्रत आहे आमच्याकडं, त्याच्यावर फक्त या मंत्रिपदाचा आणि ह्याचा आमदारकीचा दबाव आणून त्या पोलीस स्टेशनवर दबाव आणून काही कारवाई केली नाही त्यांनी.
हं. बरं, आता पुढची प्रक्रिया काय?
आता मी एक दोन तीस तारखेला मी मुंबईच्या कोर्टामध्ये दाखल करणार आहेत आम्ही त्याच्या महिला अत्याचार कायदा चारशे चारशे अठ्ठ्याण्णवची केस, बाकीचे आम्ही सगळे केसेस.